ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 22चे अधिकृत उमेदवार श्री सुधीर कोकाटे, पवन कदम, पल्लवी कदम आणि भाजपच्या उमेदवार नम्रता कोळी यांच्या प्रचार फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रचार फेरीला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळाला. या ठिकाणी श्री सुधीर कोकाटे हे गेल्या अनेक वर्षांपासून प्रभागाचं प्रतिनिधित्व करत आहेत. त्याचप्रमाणे पवन कदम हे देखील ठाणे महानगरपालिकेमध्ये यापूर्वी नगरसेवक म्हणून कार्यरत होते. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार असलेल्या नम्रता कोळी यांनी देखील ठाणे महानगरपालिकेमध्ये प्रभागाचं नेतृत्व केलेलं आहे. एक अनुभवी पॅनल म्हणून या पॅनलकडे बघितलं जात असल्याचं बोललं जात आहे. या संदर्भात आम्ही श्री पवन कदम त्याचप्रमाणे इतर मान्यवरांशी चर्चा केली.
शिवसेना भाजपा महायुतीच्या वतीने आम्ही चारही उमेदवार सुधीर कोकाटे, नम्रता कोळी, उषा वाघ व मी पवन कदम, आम्ही चारही उमेदवार गेले 10-12 दिवसापासून प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. आज आम्ही कडवा गल्लीमध्ये आहोत आणि तुम्ही बघताय नागरिकांचा प्रतिसाद, कार्यकर्त्यांचा प्रतिसाद फार मोठ्या प्रमाणात आहे. या विभागात आम्ही केलेली विकास कामं याची पोचपावती आहे असं वाटतं आणि नागरिक येत्या 15 तारखेला ते मतदानाच्या रूपात आपल्याला दाखवतील आणि 16 तारखेला महायुतीचाच महापौर ठाणे महापालिकेवर बसेल एवढी मला खात्री आहे.